नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. खरं तर आज सायंकाळी हा व्हिडिओ करतोय, कारण अशीच गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. आपल्या उजनीत येणारा दौंडच्या विसर्गामध्ये मोठी वाढ झालेली आहे. सकाळपेक्षा चांगली वाढ झाली आहे. रात्रीपेक्षा सकाळी वाढला होता, सकाळपेक्षा आताही वाढ मोठी झालेली आहे. त्याचबरोबर आपल्या उजनी धरणात सकाळपासून म्हणजे गेल्या 12 तासामध्ये जवळपास पाव TMC एवढं पाणी वाढलं आहे आणि टक्केवारीमध्ये जवळपास अर्धा टक्के, थोडंफार कमी पण अर्धा टक्के पाणीची वाढ झालेली आहे. तर आज सायंकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 488.115, तर एकूण पाणीसाठा हा 1299.51 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 45.89 TMC. तर उपयुक्त पाणीसाठा हा -503.30 दशलक्ष घनमीटर अर्थात 17.77 TMC. तर <clears throat> टक्केवारी बघितली तर सकाळी 33.52% होतं, ते आता धरण उजनी धरण 33.15 टक्क्यावर आलेलं आहे. तर उजनीचा विसर्गाकडे बघितलं तर काल सकाळी 2295 होता, म्हणजे 2295 होता. त्यामध्ये रात्रीत वाढ होऊन तो 4101 झाला आणि सकाळी त्यामध्ये आणखी 10,000ची वाढ होऊन 12,524 क्युसेकचा विसर्ग झाला आणि त्यामध्ये आणखी जवळपास 9 ते 10 हजाराची, 9 ते 10 हजार क्युसेकची वाढ आज सायंकाळपर्यंत गेल्या 12 तासामध्ये झालेली आहे. म्हणजेच आता उजनीमध्ये दौंडमधून तब्बल 21,873 क्युसेकचा विसर्ग सध्याला उजनीत येतोय, मिसळतोय. त्यामध्ये आणखीही सकाळपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस पडतोय. आज पावसाची 2 मिलीमीटर एवढी जरी नोंद झाली असली तरी वरच्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडणारा पाऊस आणि त्याचा होणारा परिणाम, त्यामुळे उजनीत येणारा दौंडचा विसर्ग चांगलाच वाढू लागला आहे. आणखी बंडगार्डनचा विसर्ग चालू झालेला नाही, कारण त्या साखळीत असणारी जी 5 धरणं आहेत, खडकवासला, पवना, मुळशी, कासारसाई ही 4-5 धरणं आहेत. त्या धरणाच्या पाण्यामध्ये आणखी फारशी वाढ झालेली नाही, म्हणजे 100% भरलेले नाहीत. जोपर्यंत 100% धरण भरत नाहीत तोपर्यंत त्यातून विसर्ग खाली येणार नाही आणि त्यामुळं बंडगार्डनचा विसर्ग तोपर्यंत चालू राहणार नाही. आणि त्यातच पुण्यात पाऊस जरा थोडासा कमी असल्यामुळं मुळामुठा नदीत पाणीही आणखी वाढलेलं नाही. जर बंडगार्डनचा विसर्ग चालू झाला तर दौंडच्या विसर्गामध्ये चांगलीच वाढ होईल आणि आपलं उजनी धरणात भरपूर प्रमाणात पाणी वाढेल आणि टक्केवारी वाढण्यास सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.